चाल ना हो बाई वा, बस ना हो घरात, तो चाय गी मांडू राहिली ना मी, चाल ना. आ काहून इथपर्यंत आली माझ्या घरापर्यंत आणि चालली वा वापेस? काय झालं हो तुले? कोणता राग आला तर माया? मी तर बोलतही नाही हो तुले बाई हो. आ निर्मला बाई.
<laughs> नाही हो, त्या घरी आले काय मला काही तुझ्यावाली परमिशन घ्यावं लागते का? आ <laughs> तसं नाही हो. <laughs> जवाई गिवाई आहे घरी का अं, कुठे गेले, कामावरच आहे का?
काय आता हिरव्या भाज्या विकते ना, एक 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 पराक्रम करून पाहते ते त्याले द्यावं सोडून द्यावं सोडून, ऐकतच नाही. जाऊ द्या तिकडं, ऐकत नाही तर काय करू मग मी आता? हा आणि मार मग आपण पैशासाठी म्हटलं तर अं, भांडण करते. काय नाही लागत हो बाई घरात. आ आता मी कामाला जातो म्हणून बरं आहे, आणि त्या बुढीची पेन्शन देते बिचारी म्हणून बरं आहे. आ तेवढ्या ह्याच्यात भागते. ह्या माणसाचं तर बस कधी देते कधी नाही देत, कधी देते कधी नाही देत. आ कसं जमणार गड्या मग? बोलणारच ना हो बाई. तर त्या दिवशी किती मारलं मले. हा हे बस मले ना काय करावं म्हणून समजतच नाही, म्हणून आलती रात्री त्या दिवशी त्या घरी.
आता सोडूनही कुठे जाऊ बाई मी, सांग बरं. आपले आई नाही आहे, बाबा नाही आहे, भाऊ नाही आहे आपले. आई बाबा लवकरच मरण पावले आपले, कुठे जाऊ मग सोडून? हा असंही नाही का आठ पंधरा दिवस आईच्या घरी गेली असती पण याले चांगलं शिकवलं असता धडा. येऊन जाऊन त्या घरी या लागते मला. हा जाऊन कुठं जाईन? आली त्या घरी दोन चार दिवस राहिली तर येते माय मांग मांग बबिते बबिते करून याले. कुठं जाऊ? हा पंधरा दिवस चांगला तडा भेटला पाहिजे म्हणते याले, दुसऱ्या इकडे जाईन बा म्हटलं, पण जाऊ कुठं तेच समजत नाही बिचारी. सांग वा, जेव्हा मनात आलं तेव्हा तसं बोलन, याकडल्या वाणी बोलन. हा म्हणून मग आणि मला त्या दिवशी असं पस्तावा आलता ना बाई. आई बाबा असलं लय महत्वाचे आहे हो बाई, आपलेवाले आई बाबाच नाही.
रडू नको बाई बबिता, आता काय करता, आपलं नशीबच नाही आहे चांगलं. आ आई बाबाचं घर कसंही असो बाई, मोडकं असो तुडकं असो, आ दोन दिवस जरी गेलं तर मला लय शांत वाटते. हा मग माहेर ते माहेरच असते हो बाई, पण आता आपल्याला नाही आहे, काय करतं मग सांग. हा पण कोणाकोणाचं असूनही मोठं हे आहे बाई, दोन दिवस उजागिरी नाही आहेत त्याले राहिले. मायबाप आहे तोपर्यंत बरं, नाही तर मग काही खरं नाही बाई. भाऊ कोण कोणाचे विचारते हो या जमान्यात? कोणीच नाही विचारत बिचारे. मग कोणते एक दुकट विचारलं तर विचारलं, नाही तर आता कोण आपल्यालाच उजाघरी नाही राहत, भावाच्या घरी दोन दिवसाच्या वर तर राहायची. मग ते बायका फुगू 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 करते त्याच्यावाल्या कामं. असे लय जण आहे बाई सांगते. मग असं माई भावजाई ना तशी माई भावजाई करू करू काय करतं मग आता, जाऊ दे. आपल्याला तर म्हणालेच आहे नाही आहे बा म्हणून आपण तर जाऊच शकत नाही कुठं. जाऊ दे, येत जाजो माझ्या घरी, राहत जाजो, काय तेवढं हे नको घेऊ तू टेन्शन.
ते घरदार लागलाय ना बाई. हा निर्मला बाई, तुले घरदार नाही लागलं का? आता सुना आहे, पोरं आहे तुझेवाले, तू आता तेवाले त्या मतानं ऐकते म्हणून बरं आहे. हा तुले काही म्हणत नाही म्हणून किती सपोर्ट करतं तू मरे.
त्या माणसाला समजतच नाही या गोष्टी समजाले. त्याने म्हटलं द्यावं सोडून ते कामाधंद्याचं, कोणत्या कामाचं नाही म्हटलं. इकडं बाईचे तरी इकडं जात जा म्हटलं, डवरे मवरे सालान तरी राहा म्हटलं, आपलं कसं आहे भागते म्हटलं चांगलं. हा ते नाही ऐकत हो.
अहो एक लाख पस्तीस हजार रुपये देते म्हटलं त्या भांदासले. हा भांदासले द्याले तेवढेच तू यावाल्या नवऱ्याला नसते भेटले का? हा आणि वावरात हे हे हाय आपली वाली बंडा तर तिथं राय नाही होते. बरं राहू नका तुम्ही, इथंच राहा गावात. आता लहानसं लेकरू आहे, बुडी आहे, हा पण त्या नवऱ्यात राहू शकते का नाही? हाय का नाही? पाय बरं त्याचंवाला कुटुंब घेऊन, त्याची एक पोरगी आहे लहानशी, हा बायको आहे, दोघंही जण राहते तिथं. किती मस्त बंड आहे, हा सगळी सोय आहे, सर्व आहे, तसं आहे. मग आता पण रास लागन म्हणा वावरात. त्या नवरा वावरात राहिले तयार नाही बाई. हा राखण तर करावंच लागते वावराची, आहे का नाही? पण त्या नवऱ्याला नेट लागते हो बाई बबिता. हा कष्ट करायचे त्या नवऱ्याला हे असं आहे तर आहे तर पाहिजे. आणि याच्यातही कष्टच करा लागते ना. हा दिमागवाल्या माणसाचं काम होय बाई ते हे करणं, धंदा पाणी करणं. आपल्या जवळ कवडी नाही जवळं, हा त्याच्यात पैसे टाका लागते बाई. मग तेव्हा कुठं होते पैशावर पैसा, पैशा मग पैसा धावते हो. हा त्या नवरा इकडून तिकडून कर्ज काढून करते, इकडून तिकडून कर्ज काढून करून राहिला, ते कोणते याच्यात पडून राहिलं सांग बरं. ते कर्जवाले येते घरी.
तसंच होते बाई, तसंच होते. परवाच्या दिवशी एक माणूस आला होता, कुठे गेला म्हणे तो, झोडपतोच म्हणे त्याला धरून लई दिवस झाले म्हणे, माझे पैसेच देत नाही म्हणे आम्हाला म्हणे. हा म्हणे आपला बबन म्हणे तुम्ही त्याची बायको आहे ना म्हणे, सांगा ना म्हणे दोन गोष्टी. मग मी त्याच्यावरच बावरली. मी म्हटलं द्यायच्या वेळेस तुम्हाला लाज नाही वाटली का म्हटलं, काय लई देता म्हटलं. हा त्यानं काही लिहून दिलं होतं का म्हटलं तुम्हाला, त्याच्या घरी तर काहीच आहे नाही म्हटलं, द्या लाईक म्हटलं, कायच्या भरशावर दिले की म्हटलं तुम्ही, आम्हाला घरी तरच नाही द्यायचं म्हटलं, नाही तर रिपोर्टच देतो म्हटलं तुमच्या नावाचा म्हटलं, आम्हाला विचारून दिले होते का म्हटलं पैसे तुम्ही.
बरं झालं बोलली तर, तसंच पाहिजे. इथं घरपर्यंत यायचं नाही म्हणा मायावाल्या म्हणा, ते तुमचा कारभार तिकडंच पाहायचा म्हणा, तिकडं म्हणा काय केलं तर बाहेर घेतले पैसे ना म्हणा, तिकडंच पाहायचा म्हणा, घरपर्यंत येऊ नाही द्यायचं. चांगलं बोलायचं नाही तर मला सांगतो कोणता आहे कोणता नाही तर.
नाही मीच बोलली, मी बोलली ना त्याला चांगली, तर तो गेला मग, तर तर एकही शब्द बोलला नाही, चालला गेला मग तो.
तिकडून येऊन राहिला बाई, बाई पाय तिकडून येऊन राहिला पिंकीचा पा पाय कसा पाहते आपल्याकडं. <laughs> आता माझ्यासोबत जास्त बोलणारच नाही, माया रागच करत. <laughs> बबी ते नवरा आता त्या दिवशी चांगली झाडली ना त्याची होती.
अरे पिंकीची मोठी आई होय का? चल ना घरात बस ना. काऊन इथं सोबे आहे बाबी? ते नेलं नाही का होते चाय प्यायले? चला ना, चायच मांडाचा आता वेळ झाला, चला प्याले मस्त चाय पिऊ.
नाही जी, हे रोशननं दुकान लावलं का नाही लावलं पाहतो बा म्हटलं. भाजीपाला घ्यायला आली थोडीशी, ते ह्या पोट्ट्या नाही दुकान नाही लावलं बाई रोशननं. आ तर म्हणून होय मग आता बबिता दिसली तर बोलली, बस बोलत बसली अशी थोडीशी. चाय घी नाही आता घरीच पेतो चाय घी, थोडासा भाजीपाला नेतो म्हटलं. त्या पोराने लावलं नाही दुकान.
लावन ना तो, आता आला तो बसमध्ये दिसला मले, आता आला गेला तो बसमधून उतरला आता, आता लावून दी बाई तो दुकान. बहीण माय बिन तर हा बहिणी भडकवते निसती आली आणि घरी आली म्हणजे मला बोलते.
बोलला होती नवरा माझ्यासोबत तर <laughs> मला तर असं वाटलं बोलते का नाही बोलत आवाला. चाल बाई जा तुम्ही बबिता घरी. हा या पोट्याचं दुकान लागलं म्हणजे येईन अजून थोडीशी. हा भाजीपाला काहीच नाही हो निवय घरात. हा मग येतो. हो ठीक आहे, मी बी आता चाय घी मांडतो ना. हा आला ना हल्या. हा म्हणून ना मला चाय बनव म्हणून. <laughs> हल्या म्हणतो का त्याले हो. <laughs> अशी नको बोलत जाऊ हो बबिता. करू मग रागच येते मला कधी कधी, मग काय करू बाई. <laughs>
बरं झालं त्या पोट्ट्यानं पाठवले पैसे, पेरणं तरी झालं. हा पेरणं व्हाले.
पाठवून नाही तर काय, इकडले कसे माय बापाकडून सावडू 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 घेऊन जाते मग. आ माल झाला म्हणजे लगेच आ वावरात आज सोयाबीन झाली, कोणतं हं, कापूस झाला. आता ह्या वर्षी आपल्याजवळ पैसे नाही होते म्हणून आपण सोयाबीन लावली, ते खाल्ली बंद राहीन आणि त्या हरणा. आ पाठवण नाही तर काय, त्याला माहित आहे ना वावरात जर झाला तर आपल्याला देतेस म्हणून बाबा ना आई. आ इच्छे बरे नेते मग सावडू सावडू तर देणार नाही का तो मग. आ आता पेरली अं, सोयाबीन तर मग आता कसं हो आपलं उघड उघड आहे, पावसाने तर एकदम हेच केलं. आ बंद झाला तर बंदच झालं, याचं खाली नावच नाही त्याचं पावसाचं. हे पाऊसही मोठा आहे बाई, जेव्हा याचा तेव्हा नाही ना. आ आणि मग आता पाण्याशिवाय कसं निघन हो बाप्पा. आ राख नाही करा लागन त्याची.
म्हटलं आहे मी न गेसिंग लावली आहे मी न निर्मल भाऊले हरुषानच म्हटलं मी न दे ना का म्हटलं तुझ्या वावरातलं पाणी लागेच म्हटलं, लाईट बिल सगळं पाण्याचं की लागेच काय आहे तुझीवालं बनते तर घेऊन घे बापा म्हटलं. हा फुकट काही देऊ नको म्हटलं, दे म्हटलं. तर पहिले हो नाही केली न चू नाही केली त्यानं, पण नंतर मग मानला, घेऊन घे म्हणते, पाणी पाहिजे तुले तर घे म्हणते. पैशाचं काही बोलला नाही, पण आपण आपल्या हिशोबानं देऊन द्या, तू घेणार तर नाहीच म्हणा. हा निर्मल भाऊ घेत घेत नाही आपल्याकडून, पण आपण काय ले दुबारा मग आपलं काम पडलं पाण्याचं तर त्यांना दिलं पाहिजे का नाही. हा एखादी वेळेस खुशीनं कोणी देते. हा मग डबल आपल्याला भेटलं पाहिजे का नाही त्याच्याजवळचं जरूरत असली तर पाणी, म्हणून मग आपण पैसे देऊन द्यायचे, म्हणजे कसं समोर आपल्याला भेटून जाईन अजून लागलं तर पाणी नाही.
हो बापा, काऊन नाही काऊन नाही द्यायचं त्याले? दुसरा असता तर त्याले आपण पैशानं घेतलंच असतं ना पाणी, दिलंच असतं का नाही पाणी. जाऊ द्या, घे- देऊन द्यायचे पैसे, कायले त्याचेवाले हे करायचे त्याले आहे ना आता. आ लाईट आहे, बिल आहे, हे आहे, ते आहे, पाणी लागतेच ना. आ देऊन द्यायचा त्याचेवाले पैसे. आणि किती होते काय होते तर दे बाप्पा म्हणा पाणी, नाही तर मी निर्मला बाईसोबत बोलतो. बोलू काय ते नाही नाही म्हणत मले.
नाही नाही बायाचा कारभारपणा नाही पाहिजे. मी का नाही म्हणलं त्याले तू देतो म्हणे, मी करतो बरोबर, तू टेन्शन नको घेऊ. हा आता भाजीले काय बनवून राहिली, चाय तर झाला आपला, भाजीले काय बनवतो?
माय भाजीपाला लय महाग आहे ना जी, काय बनवा काही समजून नाही राहिलं ना. आ खडी दाय बनवू का? खडी दाय हाय बारीक चुरी आपल्या घरी तुरीच्या याची, ते तुम्हाला तर आवडते, मस्त बनवतो ना कांदा मिरचा टाकून, खान का? आ
बारीक चुरी तुरीच्या डाळीची बनव ना बनव. त्याला पहिले भिजू टाकजो, म्हणजे का नाही ते वाली नरम पडून जाते. चांगली शिजवजो मात्र त्याला, तू कच्चीच ठेवतो वरती. चांगली शिजव हा आणि बनव मग थोडंसं पाणी बनवतो त्याला रस्सा थोडसा.
हो बनवतो. हे काय संध्याकाळी होत आली, बनवतो ना. हो बनवतो जी. माझ्या चष्म्याचा नंबरही वाढला का काय तर काय माहीत का मला मंगानी नाही का पयाटी निंदत होती का नाही तर मायवाल्या हाताले नाही का पयाटी उपडूनच टाकली आणि ते तन तन तसंच ठेवलं जी. आ आणि तन हो पयाटी समजून राहू दिलं आणि पयाटी उपडून टाकली. बरं झालं एकच उपडली आणि त्याला मालकाचं नाही का लक्षही नव्हतं. बाई म्हणते माझ्या शेजारची चंदाबाई म्हणते, बाई काय करून राहिल्या म्हणते अंजनी तुम्ही, त्याची पयाटीच तोडून टाकली म्हणते पयाटीचं झाड. हा तर घेतलं बाई ते पयाटीचं झाड त्या याच्यातून तणातून काढलं आणि डबल लावलं बाई तिथं. आता लागते का नाही लागत, हा कसं आहे असं तसं करून चंदानं दाबून दिलं ते. हा माती फाती लावून त्याले, हा राहू द्या म्हणते आता, असे म्हणे ते. दवाखान्यात चाल जा बरं, नंबर वाढला मायावाला, मला असं वाटू राहिलं.
जाऊ जाऊ थांब, येऊ दे हे लाडक्या बहिणीचे तुझे पैसे. आता सध्याच माझ्याजवळ पैसे नाही आहे. हा अंजनी, त्या लाडक्या बहिणी बहिणीचे आले तर मग का नाही जाऊ लागेस. एखादा मान तरी आले पाहिजे मग दोन महिन्याचे तीन हजार रुपये. हा कामी तरी पडून जाईल ते. हा तुले दवाखाना होऊन जाते तू याला आणि घरी होते.
तसं करू मग आता हे लाडक्या बहिणीच्या आल्यावर जाऊ मग. आले पाहिजे बापा दोन महिन्याची एखादा मान तीन हजार कचकन कामी तरी पडते जी.
काय मग बनव पटकन, काय बनवतं तर भूक लागली मग.
माय अंता तू कशी काय आली व, काय झालं हो बापा?
अहो ग्रामसेवक आला, आपले पाच पाच दिवसाचे पैसे आहे ना ग्रामसेवकड, म्हणून का नाही तो पैसे द्यायला आला तर चला घेऊन घेऊ, वट्ट्यावरच बसलेला आहे तो मायावाल्या घरी. आ चंदा गिंदा सर्वेस आहे ग गंगागी, तुमचं कोणाकडं लक्ष नाही राहिलं तुमच्याकडं कोणाचं, तर मग एकदम माया लक्ष आलं तर चला घेऊन घ्या, नाही तर अजून तुमचेवाले राहून जाईन त्याच्याकडं, मग नंतर नंतर करून हे कर. चला.
अहो जाय अंजनी, जाय घेऊन ये पैसे पहिले.
माय खरं का हो? चालू बापा चाल, मला तसंही बी गरजच आहे हो पैशाची. अंता चाल चाल येतो मी, चाल.
छकुल छकुल माझं सोनूल सोनूल. काय बनव बाई भाजीचं, मेथीची भाजी आहे आता. आता ते तोडलेलं वेळ लागत. आ वरण मांडू का मुंगाच्या डाळीचं थोडंसं, मुंगाच्या डाळीचं थोडंसं वरण मागतो आणि वांग्याचं भरीत बनवतो. तसं करतो बाई, हो तसंच करतो.
वांगेच भरीत नको करू, वांगेच भरीत नको करू. मी अंडे आणतो, दोन चार अंडे बनव, अंडे बनव. मस्त रश्श्याची भाजी बनव चांगली. हा माल मसाला चांगला टाकून मस्त रश्श्याची भाजी बनव अंड्याची चांगली. मी देतो चार अंडे आणून मस्त.
सोमवार आहे ना वा, आ त्या पुट्टीच्या समोर नाव घेऊ नका काढू आपल्या काव्याच्या समोर, नाही तर मग ते नांदाच लावते आणि ते मग अं अंड्याचा आमलेट बनवून दे मग आई ना, अंड आमलेट बनवून दे आई, अशी करते मध्ये. तिच्या समोर नाव घेऊ नका काढू, नाही तर ते सोमवार नाही पाहत काही नाही पाहत, तिले काय समजते. हा नाव घे काढू नका तिच्या समोर, सोमवार आहे उद्या गिद्या बनव जा.
का बहीण तर सोमवार, त्या सोमवार आजच कोण आला व? ऐन माई खायची इच्छा झाली आणि ते आला सोमवार आला लगेचच.
अहो तर उद्या आण जा, उद्या दिन सकाळी बनवून, तेवढं काय आहे. एक दिवस नाही खाल्ला आजच्या रातच्या राजून तर काही मरून जाल काही आपलं. आणि तुमचा दिवस मांस नाही पाहत काही नाही, आणि तुमचं काय होय वा? आ लगेच काल रविवार होता तर काल नाही म्हणलं काहीच, आणि आज येईन सोमवार पाहून तुम्ही म्हणून राहिले, उद्या खा जा. आता मुंगाच्या डाळीचं वरण बनवतो आणि वांग्याचं भरीत बनवतो. तुमच्या बहिणीनं वांगे आणून दिले आपल्या चंदाबाईनं, तर वांग्याचं भरीत बनवतो मस्त आणि वरण बनवतो मुंगाच्या डाळीचं.
बनव त्या बहीण तर काय बनवायचं, भरीत बनव नाही तर अजून कोणतं काही बनवचा बनव त्या मतानं, पण लवकर बनव काय बनवायचं आहे तर.
त्या माणसाचंही अलग आहे बाई. हा वेळेवर आपलं काही भूत काढून देते. आजच आणतो म्हणते अंडे आणाले. आता ना वहिनी दवाखान्यात गेले वाटते ना, भांडण गिंडण करते का पहिलच्या सारखे? हा वहिनी का आता तरी बरी राहते का तशीच वागते? कायची बरी राहते हो ताई, तशीच वागते वहिनी, तशीच वागते. पण मी काही बोलत नाही, आई करते पण कुरकुर कुरकुर. आईची काही सवय जाते का? हा ते नाही राहत चुपचाप <laughs> ते करते कुरकुर कुरकुर. मग दादा आणि ते आईचंच होते मग थोडं थोडं, बस मग त्याचं आलं मग ते टिंपडून जाते. एवढी नाही करत म्हणा, पहिल्याच्यापेक्षा बरी आहे वहिनी, नाही तर पहिले जास्तच करेल. <laughs> त्याला काय तर राग आला आणि काय तर नाही तर काय माहित, राणी वहिनीला माझ्यासोबत तर बोलूनच नाही राहिल्या. हा बोलून राहिले कालपासून आलो आम्ही तेव्हापासून बोलले नाही माझ्यासोबत एकही शब्द. मग काय श्वेता ताई असं तसं, हां एकही शब्द नाही, फक्त पाहिजे घरी आल्यावर तरी बोलन म्हणून तर एकही शब्द बोलले नाही का माझ्यासोबत. मी म्हणून राहिली काय झालं काय झालं, जाऊ दे मी काय बोलू, तेच नाही बोलत तर जाऊ दे, नको बोलू ते बोलल्याशिवाय जाऊ दे. तू तर मस्त दिसतो ताई आता. हा गळ्यात मंगळसूत्र, टिकली, लिपस्टिक, हा हा त्याकडे पाहून तर मला असं वाटू राहिलं का मी बी लग्न करा. मस्त दिसतं, त्या चेहऱ्यावर किती ग्लो आला. हा भली खात दिसू राहिली तू. हो का? करून घे ना मग तू बी. सांग का बाबाले पोरगा पाहिले करून घेतं काय? <laughs> नाही हो ताई, अजून एक दीड वर्ष नाही करत मी. कोणाशी बोलून राहिली होतो? हा संडे पाहायला गेला आहे का कोणी? हा पाहिजे तर चांगला तरी पाहिजे. हा चांगला तिवाला बरं झालं पाहिजे, तू जन्मभराची सुखी राहिली पाहिजे असं पाहिजे, नाही तर फंटोस लोकांच्या मागं नको लागू, तरी पहिलेच सांगतो मी. नाही हो ताई तसं किसं काही नाही आहे, मी बाबाच्याच मतानं करीन, नाही करत कोण माय मतानं. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून thank you. आ तुमचे सगळ्यांचे कमेंट्स वाचले मी. आ तुम्ही माझ्यावाल्या मुलाला आशीर्वाद दिला, विश केलं, खूप मस्त वाटलं मला, धन्यवाद. आ माझ्यावाल्या आरूला तुम्ही विश केलं त्याच्याविषयी, आ खूप मस्त वाटलं मला तुमचेवाले कमेंट्स वाचून. हां माझ्यावाल्या <laughs> मिस मिस्टरलाही दाखवले मी तुमचे कमेंट्स <laughs> ते पण वाचत होते, त्याला पण मस्त वाटलं. मग ते ओळखीचे नाही पाळखीचे नाही हे लोक, आणि किती मस्त त्याच्यावाल्या शब्दात म्हणते खरेपणा आहे, खरंच आहे तुमच्या शब्दात खरेपणा. सगळ्यांना म्हणजे हॅपी बर्थडे विश केला आरूला. आ <laughs> असेच कमेंट्स करत राहा, पाठीचा ला राहा माझ्यावाल्या, म्हणजे कसं लवकरात लवकर मला यश तरी भेटू द्या म्हणा. <laughs> नाही <laughs> बरं ठीक आहे, भेटू मग आपण उद्या. जास्त वेळ बोलत नाही कारण की वेळ होऊन राहिलाय, मलाही पण कामाला वेळ होऊन राहिला आता. हां, ठीक आहे, मग ठेवतो, उद्या भेटूच आपण. त्यापासून सगळ्याचे आभार मानते मी. हा, सगळ्यांचे आभार मानते. खूप मस्त वाटलं हो मला काल, खूप मस्त वाटलं. <laughs>